ही घटना उत्तर प्रदेशमध्ये संत कबीरनगर येथील आहे. आता या प्रकरणात एक शेजारी 22 वर्षाचा मुलगा राजपाल चौधरी, वय 22, आंटीचा नाद आणि आंटीच्या नादात ह्याचं कुठंतरी त्याच्या शेजारी दोन मुलाची आई होती, तिच्यावर डोळा होता. काही दिवस तिला फॉलो करायचा, बोलण्याचा प्रयत्न करायचा, भेटण्याचा प्रयत्न करायचा, फोन नंबर घेऊन फोन करायचा, तिच्या मागं लागला होता. तिला कुठंतरी समजत होतं. आणि तिचा जी नवरा आहे हा एक बाहेर राज्यात कामाला होता आणि हिची दोन मुलं घरी होते. घरी असल्यामुळं काही दिवस यांचं असं बोलणं झालं. इग्नोर करत असताना एक दिवस कुठंतरी टाका भिडला आणि टाका भिडल्यावर बोलायला चालू झालं. बोलण्यातून भेटण्यात, भेटण्यातून सगळं काही चालू झालं. भेटल्यावर खेटायला चालू झालं. जेव्हा पाहिजे जाऊ आपलं यांचा कार्यक्रम चालू होता. राजपाल चौधरी त्या पोराचं नाव होतं. पण सध्याच्या काळात हे विवाहबाह्य जे संबंध असतात, ही जी लफडे आहेत, ही होणं काय आश्चर्याची बाब नाही आणि हे दररोज बातम्या समोर येतात. आता पण ही लग्नानंतर जेव्हा आपण आपल्या नवऱ्याला किंवा बायकोला फसवतो, हे कुठंतरी नंतर काही दिवसांनी महागात पडतं, स्वतःलाच महागात पडतं. असाच हा प्रकार, अशीच घटना. यांच्यानंतर भेटणं खेटणं चालू झालं. चालू झाल्यानंतर मनमर्जीने कुठं पण भेटायचं. भेटल्यावर एकदा एक दिवस तिचा प्रियकर तो राजपाल चौधरी संध्याकाळी तिच्या घरी आला आणि घरी आल्यानंतर ते भेटण्याचा प्रयत्न केला. दोन मुलं होती. ती बाई रागात उठली, त्या मुलाला घेतलं आणि आपलं माळावर छतावर जाऊन झोपली. झोपल्याच्या नंतर हा वेट करत राहिला. याला वाटतं 12 वाजता येईल, 1 वाजता येईल, आणि पण ती काही आली नाही. मग 1-1.5 वाजता याने काय केलं, तिची साडी घेतली आणि गळफास घेतला. आता तो मेला. सकाळी उठली, खाली आली, बघितलं हा लटकलेला होता. मग ह्याला सोडवण्याचा प्रयत्न केला, पोलिसांना ही माहिती दिली आणि पोलिसांना माहिती दिल्यानंतर गावकऱ्यांना समजलं. त्या राजपाल चौधरीची आईवडील तिथं आले, त्यांनी हल्ला चालू केला आणि चालू केल्यानंतर त्यांचं मत असं होतं की ह्या जमिनीच्या वादातून तिने केलेला मर्डर आहे. पण ती राजपाल चौधरीची प्रेयसी होती, तिने स्पष्ट सांगितलं की मर्डर नसून तो मला भेटायला आला होता आणि मी साफसाफ नकार दिल्यामुळे ह्याने रात्री येऊन फाशी घेतली, यात तिची कसलीही चूक नाही असं तिने सांगितलं. आता ती बॉडी PMसाठी नेली आणि PMसाठी नेल्यानंतर हे स्पष्ट झालं त्यांनी घेतलेला एक गळफास आहे. पण त्याची आईवडील त्या राजपालची हे मानत नव्हते आणि मानत नसल्यानंतर ती सांगत होते की हे केलेला मर्डर आहे. पण पोलिसांनी त्याची आई सुशील देवी आणि बहिणीचा हा आरोप होता. आरोपी महिलेविरुद्ध कठोर कारवाई व्हावी अशी त्याच्या कुटुंबियांची तक्रार होती आणि हे पोलिसांनी नंतर खूप वेळ त्यांना समजून सांगितल्यानंतर हा गोंधळ कुठेतरी शांत झाला. सध्या या प्रकरणात तपास अजून सुरू आहे. तर बाहेर काय चाललंय काय नाही हे थोडं बघा आणि यावरून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा. थोडा एक वेगळ्या नजरेनं घरच्याकडे लक्ष द्या, कारण अशा होणाऱ्या घटना दिवसेंदिवस वाढत चालल्यात. त्यामुळं सावध राहा, सतर्क राहा, आपली आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या. नमस्कार.